लोकशाही जिंदाबाद, अरे लोकशाही जिंदाबाद.
आदरणीय बाबत मानव साहेब, आज लोकशाहीचं निलंबन करणारा भाजपा सरकार मुर्दाबाद. अरे भाजपा सरकार होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, वरना कुर्सी खाली करनी होगी. लोकशाहीचं निलंबन करणारा भाजपा सरकार मुर्दाबाद. अरे नरेंद्र मोदी तेरी हुकुमशाही नहीं चलेगी. अरे.
असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, इंडिया आघाडीचे जे घटक खासदार आहेत त्यांचं निलंबन इथं केलेलं केलं गेलं आहे. आणि ते निलंबन करण्यामागचं कारण आपल्याला माहीत असेल, त्यांना अनेक विधेयक पास करायचे होते, त्याला आमचे इंडिया आघाडीचे खासदारांचा विरोध हा असणार होता व ते लोकांपाशी लोकांपाशी ते ओपन झालं असतं, भाजप गव्हर्नमेंट हे उघडं पडलं असतं, मनाची कारवाई केली व नाही ते विधेयक त्याच्यामध्ये पास केले, जे अति महत्त्वाचे विधेयक आपल्या देशासाठी, लोकशाहीसाठी, संविधानाच्या याच्यासाठी माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्याच्यामध्ये लोकशाही हे किती महत्त्वाची आहे आणि संविधान किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं गेलं आहे. त्या संविधानाला पाय पाय ते तोडवण्याचं काम या भाजपने केलेलं आहे. तर आम्ही इंडिया आघाडी म्हणूनच लढणार आहोत. इंडिया आघाडीचे उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आमच्यासोबत आहे, त्यांना निरोपी गेलेले आहेत, परंतु त्यांचं मुंबईमध्ये काम असल्याने ते इथं आज येऊ शकले नाही. पुढच्या आंदोलनामध्ये ते नक्की असतील.